रोजी उदगीर तालुक्यातील हाळी हंडरळ गुळी येथे कडकडीत बंद परभणी येथील रेल्वे स्टेशनच्या समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची समाज कंठकांकडून विटंबना करण्यात आली आहे या घटनेचा जाहीर निषेध म्हणून हाळी हंडरळ गुळी येथे बंद पुकारण्यात आला होता या बंदला मोठा प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून प्रतिसाद देण्यात आला यावेळी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या रॅली दरम्यान फडणवीस सरकारचा जाहीर निषेधाच्या घोषणा देत जाहीर निषेध नोंदवण्यात आला या प्रकरणातील मूलवादी सोपान पवार यांनी परभणी शहरातील संविधान प्रतिमेचे तोडफोड करून देशद्रोहाचा गुन्हा केला आहे या घटनेमुळे सर्व देशातील बांधवांचे मन दुखावले गेले आहे त्यामुळे सदरील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी विविध वी पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांवरील गुन्हे तात्काळ परत घेऊन त्यांची सुटका करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन वाढवणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांना निवेदन देण्यात आले यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष एन डी मसुरे सामाजिक कार्यकर्ते शक्तीदा कांबळे पॅथरनेते इतिहास भैया कांबळे बालाजी शिंदे डी आर कांबळे प्राध्यापक रवी मसुरे भीमशाहीर गिरीधर कांबळे सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती कांबळे आदीसह सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नागनाथ ससाने लातूर उदगीर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत जा वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद